नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी शिपाईगार पदांची भरती करण्यासाठी इच्छुक पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय नागपूरमध्ये निघालेल्या या भरतीची सविस्तर माहिती बघणार आहोत. पदाचे नाव सफाईगार, एकूण रिक्त जागा 6 आहेत, तर नोकरीचे ठिकाण नागपूर असणार आहे. वेतन स्तर S1 म्हणजेच 15,000 ते 47,600 रुपये आहे. शैक्षणिक अर्हता उमेदवार किमान 7वी उत्तीर्ण असणे आवश्यक. या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा असेल, तर राखीव प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतील. अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सादर करावायचे आहे. अर्ज सादर करत असताना 300 रुपयांचा DD देखील अर्जासोबत जोडवायचा आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 11 एप्रिल 2025 आहे. उमेदवारांनी आपले अर्ज पुढील पत्त्यावर पाठवावेत. प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय, न्यायमंदिर, आकाशवाणी चौक, सिव्हिल लाईन्स, नागपूर 440001. उमेदवारांची निवड ही प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी व वैयक्तिक मुलाखतीच्या आधारे होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 7वी पास असाल आणि न्यायालयामधील या भरतीसाठी इच्छुक असाल तर अर्ज नक्की सादर करा. अर्ज नमुना व सविस्तर जाहिरातीची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या सर्व 7वी पासपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.